नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण snacks time recipe बनवणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे आणि 5 मिनिटात होणारी झटपट अशी रेसिपी आहे. तर इथे आधी आपल्याला bread घ्यायचे आहेत. तर इथे मी 4 bread घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला आधी मी इथे ग्लास घेतलेला आहे. त्या ग्लासने मी आधी ब्रेडमध्ये सर्कल शेपमध्ये तो मी कट करून घेतलेला आहे. तर दुसऱ्या ब्रेडमध्ये सुद्धा आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे. इथे मी ग्लास घेतलेला आहे, तुम्ही वाटी वगैरे सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी 2 सर्कल ब्रेडचे कट करून घेतलेले आहेत. तर आधी आपल्याला ते हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी ते नॉर्मल लाटून घेतलेले आहेत. नॉर्मल लाटून घ्यायचे आहेत, जास्त नाही. तर दोन्ही मी लाटून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला जो bread आहे त्या ब्रेडच्या पूर्ण साईडला पाणी लावून घ्यायचं आहे. दोन्ही ब्रेडच्या स्लाईसला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे पूर्ण साईडने. तर इथे मी सर्व साईडने पाणी लावून घेतलेलं आहे. कडांना पाणी लावायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी dark compound घेतलेला आहे. तुम्ही डेअरी मिल्क chocolate सुद्धा घेऊ शकता. इथे मी dark compound घेतलेला आहे. dark compound आपल्याला मधोमध ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे कडांना पाणी लावलेलं आहे दोन्ही साईडला त्या आपल्याला मिटून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता की आपला bread छान तयार झालेला आहे. तुम्हाला जर वाटलं की खूपच मोठ्या साईजमध्ये झाला आहे तर तुम्ही तो ग्लासने पुन्हा कट करून घेऊ शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. किंवा तुम्ही नाही लाटलं, तुम्ही डिरेक्ट कट करून जॉईंट केलं तरी होईल. तर इथे मी आता पॅन घेतलेला आहे. पॅन आपल्याला छान गरम होऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती मी थोडं तेल लावून घेते, कारण आपल्याला हे bread छान कुरकुरीत क्रिस्पी असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे मी तेल लावलेलं आहे आणि जे मी बनवून घेतलेले आहेत bread, तर ते bread आता मी या पॅनवरती ठेवून देते. chocolate आपल्याला मधोमधच ठेवायचं आहे. आणि मी कडांना पाणी का लावलं आहे, कारण chocolate जर मेल्ट झालं तर ते बाहेर निघणार नाही त्याच्यामुळे. तर इथे आता आपली एक साईड छान फ्राय झालेली आहे. तर पलटण्याआधी आपल्याला जी वरची साईड आहे ब्रेडची ती आधी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे त्या साईडला. तर इथे मी सर्व ब्रेडला वरून तेल लावून घेतलेलं आहे.
तर आता आपण हे पलटून घेऊयात. छान क्रिस्पी असे आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इकडे मी आता दुसरी साईडसुद्धा पलटून घेते आणि तुम्ही बघू शकता की bread छान असा फ्राय झालेला आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत असं फ्राय झालेला आहे एक साईडने. तर तशीच आता आपण दुसरी साईडसुद्धा छान फ्राय करून घेऊयात. तर इथे आता दुसरी साईडसुद्धा फ्राय करण्यासाठी ठेवून दिलेली आहे आणि दुसरी साईडसुद्धा फ्राय करून झालेली आहे. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, कारण खरंच खूप छान झाली होती आणि bread आणि chocolate चं कॉम्बिनेशन खरंच खूप छान आहे, खूप छान लागत होती चवीला. तर इथे आपले bread छान तयार झालेले आहेत, bread विथ chocolate तयार झालेले आहेत. तर इथे मी तुम्हाला मधून तोडूनसुद्धा दाखवते. तुम्ही बघू शकता आपलं chocolate छान मेल्ट झालेलं आहे आणि मस्त क्रिस्पी असे आपले bread छान फ्राय झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट नवीन रेसिपीसोबत. Thank you.